आजचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग समृद्धीचं प्रतीक आहे. पण कोणती समृद्धी? धनधान्य, शेतीवाडी, गुरं, पर्यावरणातली झाडं, निसर्ग, त्याबरोबर घरातील सुख, समाधान, शांती, याचबरोबर पैसा, या पद्धतीच्या समृद्धीचं प्रतीक आहे हिरवा रंग. घराघरातील कुलाचारानुसार, कुलधर्मानुसार आपण नवरात्रोत्सव साजरा करतो. 9 दिवस देवीच्या विविध रूपांचं आपण पूजन करतो आणि ही विविध रूपं विशिष्ट कार्यासाठी अवतरलेली होती. मात्र याच्यामागचं तत्त्व हे एकच आहे, हे आपण विसरत नाही. सृजनशक्तीचा एवढ्या मोठ्या प्रमाणावर उत्सव जगामध्ये इतरत्र क्वचितच कुठं होत असेल.